आंबेडकर, राष्ट्रमाता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय देशमुख बापू, आजचे सत्कारमूर्ती माझे ज्येष्ठ बंधू तथा भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विष्णुपंतजी भुतेकर साहेब, जे की नवनिर्वाचित सभापती म्हणूनही या ठिकाणी आलेले आहेत आणि सभापती म्हणूनच त्यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या गावाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. मानकेश्वराच्या या पवित्र नगरीमध्ये आपण सर्व जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित असलेले सन्माननीय विठ्ठलरावजी झोगरे साहेब तथा या ठिकाणी तीन संतोषराव उपस्थित आहेत, त्यामध्ये एक संतोषरावजी देवकर साहेब, संतोषरावजी मरडे साहेब तथा पानकनेर गावच्या जे पानकनेर गाव म्हणतात त्या गावचं सोन्याचं पान म्हणून ज्यांचा उल्लेख होतो असे संतोषरावजी शिंदे साहेब, असे तीन शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. भूमिपुत्रचे रिसोड शहराचे अध्यक्ष माननीय विकासजी झोगरे साहेब, आपल्या गावामध्ये उत्कृष्ट वैद्यकीय सेवा देणारे आमचे सहकारी मार्गदर्शक डॉक्टर आरे साहेब तथा आमच्या सोबतीला नेहमीसाठी असणारे भूमिपुत्राचे नेते माननीय पुरुषोत्तमजी रजवे साहेब तथा आमचे भाऊजी बाबारावजी ढोणे, त्याचप्रमाणे जसं पप्पूजी हेंद्रे यांचं हळदीच्या संदर्भात नाव घेतलं जातं एक व्यापारी म्हणून, तसंच इतर सर्व विशेषतः हरभऱ्याचे व्यापारी म्हणून किशोरजी कोठोळे यांचं नाव या ठिकाणी घेतलं जावं, कारण पूर्ण या जिल्ह्यामध्येच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशात एक उत्कृष्ट फुटाण्याचे व्यापारी म्हणून त्यांचं नाव, या परिवाराचं नाव, आपल्या गावाचं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे. असे किशोरजी कोठोळे साहेब, APMCचे दुसरे संचालक आमचे भाऊजी माननीय रविभाऊ चोपडे साहेब, भूमिपुत्रचे नेते माननीय संजयजी सदार साहेब, आपल्या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य गजाननरावजी या ठिकाणी उपस्थित आहेत. समोर उभे बसलेले सर्व पानकनेर गावचे नागरिक, ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे मुस्लिम समाजाची काही मंडळी आहेत, या सर्वांचा खरं म्हणजे प्रथमतः आमचा या ठिकाणी आपण सत्कार केला आणि विशेषतः सभापती महोदयांचा जो सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे सुरुवातीलाच या ठिकाणी जाहीर आभार व्यक्त करतो. सुंदर असा कार्यक्रम पप्पूजी हेंद्रे यांच्या वतीने आयोजित केला, मन भरवून टाकणारा असा हा कार्यक्रम. मित्र हो, बाबारावजी ढोणे साहेबांनी पंतांचा पूर्ण जीवनपट या ठिकाणी उलगडला, मांडला. उर्वरित सर्व माहिती या कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन करणारे आमचे बंधू शिवराजजी कुबडे साहेब यांनी मांडली.
तो एक भाग वेगळा झाला, परंतु आज रोजी पंत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून जेव्हा ते विराजमान त्या ठिकाणी झाले, योगायोगाने पदग्रहण समारंभही आजच होता आणि आजच त्यांनी APMCचे जे सभापती म्हणून पद आहे त्याचा पदभार आज रोजी सांभाळलेला आहे. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे आजच्या ह्या काळात बिनविरोध निवड होणं ही सगळ्यात मोठी राजकारणातली अचिव्हमेंट मी मानतो. कारण तिथे मागच्या वेळेस ईश्वर चिठ्ठीवर काम आलं होतं, तुम्हारे हमारे सेम ईश्वर चिठ्ठीवर सभापती आणि उपसभापती झाले होते. अगदी वर्षभरात त्या ठिकाणी पंतांची बिनविरोध सभापती म्हणून निवड व्हावी ही खरं म्हणजे मला असं वाटतं महाराष्ट्रातली आजच्या या काळातली या 10-20 वर्षातली पहिली घटना असायला पाहिजे. म्हणून विशेष करून सर्वांनी पंतांचं कौतुक केलं, कारण हे सर्व शक्य झालं ते दोन गोष्टीमुळे. एक तर सर्वसामान्य माणसाची इच्छा होती की पंत सभापती व्हावे आणि दुसरं म्हणजे पंतांचं पॉलिटिकल स्किल, त्यांनी त्यांच्या आयुष्यातला पूर्ण राजकारणातला अनुभव या गोष्टीसाठी वापरला. दुसरी गोष्ट, टायमिंगच इतकं सुंदर होतं, कोणालाच बाहेर येऊन काही बॉल खेळता येत नव्हता राहिला, क्रीज काही सोडता येत नव्हती. कारण विधानसभा तोंडावर आल्या म्हणजे पंताला अंगावर घ्यायचं तर कोण घ्यायचं हा फार मोठा प्रश्न होता. म्हणूनच कदाचित प्रत्येक माणसाने पंताच्या नावावर शिक्कामोर्तब केलं आणि सांगितलं की बाबा पंत आहेत तर आम्हाला काय अडचण नाही. आता सगळ्यात मोठी अडचण ही पंतच आहे, म्हणूनच कदाचित त्यांना काय अडचण नव्हती. कदाचित विधानसभेच्या नंतर ह्या गोष्टी घडल्या असत्या तर आज रोजी भाऊजींनी मगाशी सांगितलं, मला वाटते बापूही बोलले मगाशी की योग्य व्यक्तीची निवड योग्य कामासाठी होणं हे फार कमी वेळा पाहायला भेटतं. जनरली काय होतं की नाव सोनाबाई आणि हाती कथलाचा वळा नाही, म्हणजे एखाद्या क्षेत्रातला उच्च पदावर माणूस बसतो पण त्या क्षेत्रातलं त्याला संतोषराव काहीच नॉलेज नसतं, असं 99% पाहायला मिळतं. म्हणजे शिक्षण सभापती आणि शिक्षणाचा त्याचा कुठंच काही संबंध नाही, आरोग्य सभापती आणि आरोग्याचा त्याला काहीच माहीत नाही, कृषी सभापती आणि त्याला कृषीचं काहीच समजत नाही. फार कमी वेळा असं घडतं की कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आहे आणि त्याला कृषी क्षेत्रातलं सर्व ज्ञान आहे. म्हणजे हे समीकरण 1% घडतं आणि त्या 1% मध्ये आपले विष्णूपंतजी भुतेकर आहेत याचा मला नेहमी सार्थ अभिमान वाटतो. त्याचं कारण असं की आतापर्यंत आजही कदाचित उद्याही स्प्रिंकलरचे पाईप पंतांनी स्वतः बदललेले आहेत. शेतात सकाळी 5 वाजता जाऊन त्यांनी स्प्रिंकलरचे पाईप बदललेले आहेत. किंबहुना म्हशीचं दूध काढण्यापासून तर म्हणजे भारा घेण्यापर्यंत सर्व कामं त्यांनी केलेली आहेत आणि ते कामं सर्व त्यांना येतात. म्हणूनच कदाचित या तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला, शेतमजुराला पंत तो स्वतः सभापती झाला असं वाटत असावं. म्हणून प्रत्येक माणूस म्हणजे पंत सभापती झाले म्हणजे एक नंबर काम झालं असं म्हणत असावा. कदाचित राजकीय क्षेत्रामध्ये जी स्थिरावलेली मंडळी आहे त्यांच्या पोटात पोटशूळ उठत असेल आणि ते स्वाभाविकही आहे, कारण सामान्यातला माणूस जेव्हा क्रांती करून एखाद्या विशिष्ट पदापर्यंत जातो तेव्हा आणखी उत्क्रांती होण्याची भीती असते आणि त्या भीतीपोटीच हे सगळं होत असावं. भाऊजीने सांगितलं की आमदारकीचा मार्ग हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदातूनच जातो. ते काही असलं भाऊजी तरीही या सर्वांचं जे प्रेम आहे, म्हणजे लोक आपल्या मतदारसंघातल्या आमदाराला रामराम घालत नाही, इथं तर हे मतदारसंघाच्या बाहेर असूनही मी पाहतो पानकल्याणगावला आतापर्यंत 100 वेळा आलो असेल मी पंतासोबत, 100ही वेळा तुमच्या लोकांचं प्रेम, निष्ठा, आत्मीयता आणि विश्वास तसूभरही कमी झालेला नाही. ही खऱ्या अर्थानं पंताची अचिव्हमेंट आहे असं मला वाटतं. कारण सगळं कमावलं जाते परंतु समोरच्या माणसाचा विश्वास आणि प्रेम कमावणं फार कठीण बाब आहे आणि आजच्या ह्या इंटरनेटच्या आणि फास्ट डिजिटल आणि मॉडर्न काळात हे मिळवणं फार कठीण आहे. कारण आता सोमवारी सकाळी काय घडलं हे मंगळवारी स्मरणात ठेवलं. कोणी पंतांची झाले बऱ्याचदा ऍक्च्युली सभापती पद आहे शेतकरी शहरी भागाचा शहरात आणि मग कठीण होऊन जातं. एक काळ होता खेड्यातल्या माणसाच्या बॅगी पुढले ग्रामीण भागातल्या तेव्हा पुंडलिकराव भाऊ तालमी विष्णू महावीरजी पवार साहेब आहे आणि 20% पुढे चालू ठेवलेलं आहे. प्रत्येक अदरवाईज बऱ्याच कठीण होतं, त्या खुर्चीवर जरी बस मन आपलं मन त्यांच्याजवळ समाधान आहे आणि म्हणूनच शेतमजूर आणि त्यांनी 24 तारखेला पद पंतांना मिळालं. मागच्या 20 वर्षापासून कामच चालू होतं. सभापतीच काय, पण बऱ्याचदा असं वाटतं की काय सांगायचे की jeet माझा पंताच्या, आणि असं म्हणतात की हा अंधार पदामुळं पत चांगली असल्या मॅटर करत नव्हतं. विशिष्ट पदाला तेव्हा खऱ्या ज्या क्रांती असतात, रिव्होल्युशन, महत्वाचं म्हणजे काय घेणं देणं नसतं. समितीमधल्या सर्व हमाल सर्वांनी पूर्ण कर्मचारी आणि मागच्या होत होतं, परंतु की पंतांनी टाकले तिथे आपला सभापती न्याय देण्यासाठी कमी पडलेले असावी. आजही आपण सभापती झालो या कृषी आणि सगळ्या लोकांना कालही अपेक्षा होती दृष्टीने प्रेम सर्व आम्ही कटिबद्ध आहोत. या कृषी उत्पन्न कुठल्याही अडचण किंबहुना त्या सर्व पंतांच्या हातून या दोन गोष्टी देतील, ऊर्जा देतील, ताकद वतीने केला गेलेला हा रामेश्वरजी हे म्हणजे रामेश्वरजीकडे मालक असेल असं कोणा की fact should never be.
जे सहकार्य त्यांच्या वतीने ग्वाही देतो, व्यक्त करतो आणि की बातें करने से काम होता है, काम करने.